आज जी स्कीम महाराष्ट्रामध्ये एक सगळ्यांना आधारस्तंभ म्हणून उभी राहिली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, याचा आम्ही आढावा घेतला आणि खूप सुंदर काम महसूल खात्याने केलेलं आहे. एकूण अर्ज आपल्याकडे आले 4,59,604. त्यातले आत्तापर्यंत त्यामध्ये आत्ता आपले जे अर्ज मंजूर झाले ते 4,45,000 अर्ज झाले आणि राहिले आता 12,000 अर्ज. आज रात्री 12 वाजेपर्यंत जे परवा आपण 17 तारखेला जे पैसे लॉन्च करणार आहोत त्याला एक डेडलाईन दिली आपण आणि त्या डेडलाईनमध्ये हे 12मधून जर अजून काय जर 12 पण काय ॲड झाले तर तेही त्यात ॲड होतील. हे महसूलनं, कलेक्टर ऑफिसनं आणि कलेक्टरचं मी अभिनंदन करेन. हे सुंदर असं काम केलेलं आहे सर्व विभागात, महसूलमध्ये नाही, सगळ्यांच विभागाने काम केलं यासाठी. आणि बरं, आणि त्यामध्ये एक गोष्ट होती की त्यामध्ये पूर आला आणि पुरालाही प्रशासन लागलं, कारण पूर वाढवू नये, मानवहानी होऊ नये, जनावरांची हानी होऊ नये आणि लोकांना सुखसोयी उपलब्ध व्हाव्या ह्यासाठी प्रशासन त्यामध्ये आणखी गुंतलं गेलं. पण हे संकट आल्यानंतर ह्या स्कीमबरोबर संकट आलं, पण तरी पण सगळ्या विभागाने एका ताकदीनं सांगली जिल्ह्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सगळ्यांनी आपण ताकद लावून त्यातून आपण बाहेर पडलो. आज उद्या 78वा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो आहे. मी पालकमंत्री नात्यानं सर्व जनतेला मी 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि निश्चितच स्वातंत्र्य मिळालं हे 78वं वर्ष आपण साजरं करताना एक आनंद आपल्याला होतो की आज देश आपला एका कुठल्या तरी जगाच्या पाठीच्या एका लेवलवर जाऊन बसलेला आहे. विचार होतोय, भारत म्हटलं की थोडंसं मान सन्मान मिळतो, जरा दबून पण राहतात. अशा परिस्थितीमध्ये देश आता आपला उभा राहिला. ते आपले मोदी साहेब, आपले पंतप्रधान, त्यांनी ते कार्यक्षम असं पंतप्रधान म्हणून त्यांनी जगाच्या पाठीवर आपल्या भारताची ओळख करून दिली आणि त्याची 78 वर्ष आपण साजरी करत असताना निश्चित मला आनंद होतो आहे. म्हणून मी सर्व जिल्ह्यातल्या सर्व पालकांना, आपल्या सगळ्या रहिवाशांना मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. 10 तारखेला आपण बालेवाडीत, पुण्या बालेवाडीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब आणि अजितदादा उपमुख्यमंत्री हे तिथं एक कार्यक्रम महिलांचा मोठा घेत आहेत. आणि 17 तारखेला जे 3,000 रुपये पहिले जे महिलांना आपण बहिणींना आपण देणार आहोत त्याचं बटन दाबणार आहे. तो कार्यक्रम तिथं होणार आहे. त्याचं डायरेक्ट रिलीज आपण बालगंधर्वला आपण कार्यक्रम घेतो आहे. सगळे लाभार्थी आपण तिथं बोलवतो आहे आणि त्याच्यासमोर होईल. कारण एक गोष्ट अशी आहे की बऱ्याच अफवा पसरल्या यासाठी. अफवा अशा पसरल्या की हे येणारच नाही, जाणारच नाही, हे बंद होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे. गैरसमज करायचं, निगेटिव्ह प्रचार करायचा, निगेटिव्ह बोलायचं.
पण ते निगेटिव्ह बोललं तरी सुद्धा त्या दिवशी आपल्याला प्रत्यक्षात पडेल आणि प्रत्येकाच्या बहिणीच्या अकाउंटवर भाऊबीज दिवशी, आपल्या रक्षाबंधन दिवशी सगळ्यांच्या अकाउंटमध्ये 3-3 हजार रुपये जमा होतील, हे निश्चित होईल. आणि ते प्रत्यक्षित करण्यासाठी डायरेक्ट प्रकाशन त्याचं आपण घेतोय त्याचं आणि कलेक्टर साहेब त्याचं नियोजन करून सगळं व्यवस्थित करून त्या दिवशी तो कार्यक्रम बालगंधर्व घेतोय. आपण पण सगळ्यांनी यावं आणि सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या माझ्या माता बहिणींना सगळ्यांना माझी विनंती की आपण ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. चांगलं केलेलं आवडत नाही आहे, आपण करायचं नाही, दुसऱ्याला करून द्यायचं नाही, आडवं पडायचं, अशा गोष्टी आहेत त्या. एक चांगली स्कीम आहे ना. आज 3,000 रुपये, 1,500 रुपये प्रत्येक बहिणीला जातात, काय वाईट आहे? त्या आमच्याच बहिणी आहेत, तुमच्या बहिणी नाहीत का मग? असं आहे ना. ठीक आहे, म्हणजे तेच म्हटलं मी, काही लोकांना थोडंसं विकृत वाटते, काय होते मग त्याचा प्रचार करायचा, हे मिळणार नाही, असं होईल, तसं होईल, हे होईल, ते काय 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 तरी तर्कवितर्क करतात. पण आम्ही ठामपणे सांगतो, 17 तारखेला हे पैसे जवळजवळ 4,45,647 प्लस आणखी काही होती रात्री, ह्यांच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे जातील आणि तुम्हाला ते पैसे निश्चितच तुम्ही त्यांच्या बाईट घ्या, पैसे बँकेत तर ते सांगतील आम्हाला पैसे मिळाले. आणि हे पैसे आम्ही उद्यापासून स्टार्ट करतो, कारण एवढाच लोड एकदम टाकणं, कारण हा आपल्या जिल्ह्यात एवढा लोड आहे, त्यामुळं एवढा लोड टाकल्यानंतर ते काहीतरी प्रॉब्लेम होईल आणखी त्यामध्ये परत डिले होईल, हे होईल, त्यासाठी उद्यापासूनच आम्ही हे पैसे टाकायला आम्ही चालू करतो.
बाकीच्या बहिणींना काय सांगताय? हे वाटप जे आहे किती नंतरच्या अर्ज झाले त्यांचं काय?
आता हे 31 तारखेपर्यंत, 31 जुलैचं जे आपल्याकडे अर्ज आले त्यांचं वाटप आहे.
31 जुलै. आले. हं.
आता त्यानंतर जे अर्ज आहेत ते येतील चालू.
हं.
त्यानंतर आता हे संपली डेट की आपण ती डेट पकडू आपण, त्या डेटला त्याचं वाटप होईल.
हं.
त्यानंतर तेवढे अर्ज येतील तेवढे, त्याच्या पुढचे अर्ज येतील त्या डेटला करू आपण. असं टप्प्याटप्प्यात जायला लागेल, कारण हे मॉस क्वांटिटीमध्ये आहे. आणि एकदा सगळं झालं आणि एकदा रजिस्ट्रेशन सगळं बसलं आपल्याकडं, मग काय अडचण नाही आपल्याला.
काल नितेश राणे पोलीसमध्ये आले होते, त्यांनी पोलिसांच्यावर टीका केलेली आहे, अधिकाऱ्यांना धमकी दिलेली आहे की आणि
सांगतो तुम्हाला, कुणावर अन्याय व्हावा, कुणावर अन्याय झाला, कोण काय झालं तर पोलिसांनी त्यावरती निर्णय करावा, पोलिसांनी त्यावर कारवाई करावी, हा आग्रह त्यांचा आहे. भाषा बोलण्याचा वेगळा असतो, त्यामुळं काय करायचं हे पोलीस स्टेशन ठरवायचं आहे. आणि त्यामुळं कलेक्टर साहेब असेल आणि असे धमक्या देणं किंवा काय होत असेल तर इथली सुरक्षा आणि सुव्यवस्था राखणं कलेक्टर लोक राखतात. साहेब त्याबद्दल बोलले मग असे की आपण त्याबद्दल त्या आपण बोलणार नाही.
पण भाऊ, हे चुकीचं वाटत नाही काय? आपल्याच पक्षाचा एखादा युवक नेता येतोय आणि ते येऊन इथं भडकाऊ असं बोलणं म्हणजे योग्य वाटतं का?
नाही नाही, तुम्ही सरकारी अधिकाऱ्यांना धरून हे राज्य चालवत आहे, त्याच अधिकाऱ्यांना एखादा आमदार तुमच्या पक्षाचा, तुमच्या पत्नीचे पण फोन येणार नाही आहेत,
आणि आपल्या जिल्ह्यातून असं बोलणं म्हणजे बायकोचा फोन लागणार नाही त्या ठिकाणी पाठवतो म्हणतात.
धमक्या मी काय मी बाईट बघितली नाही आहे, पण
हे कितपत योग्य आहे?
नाही, चालू आहे सकाळपासून सगळ्या चॅनलवर.
धमक्या बिमक्या देणं, अधिकाऱ्यांना धमक्या देणं, आपण प्रेमाने काम करू शकतो, प्रेमाने करू शकतो आपण, त्यामुळे सांगू शकतो आपण, गृहमंत्र्यांच्याकडून आपण आदेश करू शकतो, त्यामुळे अडचण नाही, तसे काय नाही. पण धमक्या देणं किंवा काय बोलणं हे उचित नाही आहे, त्याचं मी समर्थन करत नाही.
गणवेश विद्यार्थी.
शालेय.
विद्यार्थी प्रॉब्लेम झाला, काय ना मिळाले, 80% मिळाले, 20% गणवेश मिळाले नाही, असा रिपोर्ट पत्रकारांनी मला दिला.
सूत्राकडून आला म्हणायचं, सूत्राकडून आला म्हणायचं. आणि काही गणवेश जे शिवून आले ते काही फिटनेसमध्ये बसत नाही आहेत, अशी तक्रार माझ्याकडे येते. मी उद्या शिक्षण मंत्री केसरकर साहेबांशी मी चर्चा करेन की ही अशी अडचणीचं सगळं आपण ताबडतोब चौकशी करा आणि कोण दोषी असेल त्यावर ताबडतोब कारवाई करा. ओके, धन्यवाद.
त्या विद्यार्थ्यांना उद्या समाविष्ट करून घेणार, ड्रेस मिळणार नाही.
उद्या जे विद्यार्थी युनिफॉर्म नसतील पण असतील त्यांच्याकडे जुने युनिफॉर्म असतात त्यांच्याकडे, जुने घालून चला तुम्ही, तुम्हाला ताबडतोब व्यवस्था करतोय आम्ही.
जुने.
पण जर युनिफॉर्म नसेल तर कुठल्याही मुलाला नाराज करू नका. त्याला 78वा प्रजासत्ताक दिन, त्याला स्वातंत्र्य दिन त्याला करू द्या. त्या दृष्टिकोनातून कोणालाही मुलाला थांबवू नका, सगळ्यांना येऊ द्या.
त्यांनी प्रेस माफी मागितली.
बरोबर ना? ती व्यवस्था कलेक्टर साहेब आदेश करतील ते.